नमस्कार, मी वाल्मीक निकम, छत्रपती संभाजीनगर येथून दैनिक Adhunik Kesari आयोजित महाराष्ट्राचा महाकवी या ऑनलाईन काव्यवाचन स्पर्धेमध्ये मी माझी शाळा ही कविता पहिल्या फेरीकरता सादर केली होती. आपण सर्वांनी शाळा अनुभवली. अतिशय भरभरून आशीर्वाद प्रेम आपण या कवितेवर केलं आणि म्हणूनच मला अंतिम फेरीत जाण्याची संधी प्राप्त झाली. याबद्दल आपले व संयोजकांचे मनस्वी आभार मानतो. महाराष्ट्राला संत साहित्याची परंपरा आहे. संत तुकारामांनी अमोघ असं मार्गदर्शन त्यांच्या साहित्यातून आपल्याला केलेलं आहे. त्याच पद्धतीने संत ज्ञानेश्वरांनी आपल्या पसायदानातून जगावं कसं आणि वागावं कसं याचं आपल्याला तत्वज्ञान सांगितलंय. यावरच मी मला जे समजलं उमगलं त्यावर मी माझ्या रचनेतून मांडण्याचा प्रयत्न करतोय. माझ्या रचनेचं नाव आहे तत्व आयुष्याचे. सादर करतोय तत्व आयुष्याचे. आवडलं तर नक्की लाईक करा, शेअर करा, आशीर्वाद द्या. जया अंगी पांडुरंग तयाचा संग घडो सदा, जया अंगी पांडुरंग तयाचा संग घडो सदा, सदा विठू नाम कैवल्य भक्ती तुकोबाची उक्ती सार्थ आहे. कर्माची आबळे होतात सोहळे, मनुष्याची कुळे उद्धरती, काय सांगू लोका तुकाचे महिमान, माफी केले ऋण जनासी. कर जोडून कर वंदन त्यासी, प्रसादे घेसी एक कर दुजा दान देसी. गरजूच्या गरजेसी जो असे सादर, तयाचा आदर करू सदा, मातल्याही जना दाऊ वाट नीट, तुकोबाचे ज्ञान आहे अवीट. सकळासी सांगू संतांचे विचार, सकळासी सांगू संतांचे विचार, करू प्रबोधन जनाची या. सकळासी सांगा तुकोबांची गाथा, सकळासी सांगा तुकोबांची गाथा, सशक्त होईल माथा प्रत्येकाचा. ज्ञानोबाचे ज्ञान आहे ज्ञानेश्वरी, ज्ञानोबाचे ज्ञान आहे ज्ञानेश्वरी, पसाय दान तत्व आयुष्याचे, जनाचे हित जगाचे कल्याण, सांगे पसाय ज्ञान ज्ञानेशाचे. जगाचे हित जनाचे कल्याण, सांगे पसाय ज्ञान ज्ञानेशाचे. धन्यवाद.